आज आपण उन्हाळा स्पेशल छान असं पुदिना आणि गुळाचं सरबत बनवणार आहोत. पुदिना आणि गूळ याचा वापर करून सरबत बनवायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण साखरेचाच वापर करतो सरबत बनवण्यासाठी, परंतु आज आपण छान असं गूळ टाकून पुदिन्याचं सरबत बनवणार आहोत. तर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत सरबतातल्या, त्या सगळ्या शरीराला आतून थंडावा देणाऱ्या आहेत. तर या ठिकाणी सरबत बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पुदिन्याची पानं. तर एक मूठ पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. ही पानं छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. एक मूठ पुदिन्याच्या पानांसाठी एक लिंबूचा रस घ्यायचा, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घ्यायची, काळं मीठ घ्यायचं आहे चवीप्रमाणे, गूळ घ्यायचा आहे आवडीप्रमाणे, नंतर एक चमचा आपल्याला सब्जा लागणार आहे. तर या ठिकाणी 3 लहान ग्लास सरबत बनवणार आहे. त्याच्यासाठी 4 चमचे गूळ घ्यायचा, एकदम व्यवस्थित सरबत होतं चवीला. आता एक चमचा सब्जा आपल्याला भिजत घालायचा आहे. पाणी टाकून सब्जा भिजत घालूया. सब्जासुद्धा शरीराला आतून थंडावा देण्याचं काम करतं. पुदिन्याची पानं जी आहेत याचा रस जर आपण घेतला तर आपल्या शरीरामध्ये जर ताप असेल तो सुद्धा पूर्णतः निघून जातो. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पानं टाकून घेतली, गूळ टाकून घेतलेला आहे, काळं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे, तरी पण एक चमचा काळं मीठ आहे, एक चमचा भाजलेलं जिऱ्याची पावडर टाकायची आहे आणि एक लिंबूचा रस टाकायचा आहे. छोट्या भांड्यामध्ये घेतलेला आहे कारण की छोट्या भांड्यामध्ये छान असं बारीक होतं. तुमच्याकडे मोठ्या भांड्यात होत असेल तुम्ही मोठ्या भांड्यात हे वस्तू ज्या आहेत त्या बारीक करून घेतल्यात तरी चालेल. जास्त पाण्याचा वापर सुरुवातीला आपण करणार नाही आहेत. अगदी थोडंसं वाटीभर पाणी, आता जी लहान वाटी तुम्हाला दिसते आहे त्या लहान वाटीभर पाणी टाकून आपण हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पूर्ण एका लिंबूचा रस मी पिळून घेतलेला आहे. आता एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे, बाकीचं पाणी आपण नंतर टाकणार आहोत. आता मिक्सरला छान बारीक करून घेतलं सगळं साहित्य, छान त्याची पेस्ट तयार होते. खूप जर पाणी टाकून दिलं तर बरंचसं साहित्य जे आहे ते बारीक होत नाही, जाडसर राहतं. पुदिन्याची पानं पण छान बारीक होतात, म्हणून छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं फिरवून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातले जे कण असतील बारीक ते निघून जातील. शक्यतो सगळंच बारीक होऊन जातं छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर या ठिकाणी आता तुम्हाला जितकं सरबत बनवायचं ना तितकं थंडगार माठातलं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि थोडासा उरलेलं जे असेल जाडसर ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी जितकं पाणी 3 ग्लास सरबत बनवणार आहे तर 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला बर्फ टाकायचा आहे. थंडगार पाणी असेल तर बर्फ नाही टाकलात तरी चालेल. तर या ठिकाणी 10-12 बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत, मिक्स करून घेऊया आणि छान असं मस्त शरीराला आतून थंडावा देणारं पुदिना आणि गुळाचं सरबत तयार झालेलं आहे. आता हे सरबत आपण सर्विंग ग्लासेसमध्ये काढून घेऊया, ओतूया सरबत. खूप छान लागतं चवीला हे सरबत. साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून आपण हे सरबत बनवलेलं आहे. सब्जा पण आपला छान भिजलेला आहे. आपण सरबत बनवतो तोपर्यंत. आता एक एक चमचा सब्जा आपल्याला याच्यामध्ये भिजवलेला सब्जा आपल्याला सरबतामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. सब्जाचे पण खूप सारे फायदे आहेत, तर नक्कीच सब्जाचा वापर पण उन्हाळ्यामध्ये करा, त्याचा पण खूप फायदा आपल्या पोटाला होतो. सब्जा सरबतामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता सजावटीसाठी छान असे आपण लिंबूचे काप लावणार आहोत ग्लासला. आणि सरबत जर आवडलं असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. अगदी छान असं चविष्ट पुदिन्याचं गुळाचं सरबत आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.